पार पडला, आरती झाली, काय तुमची प्रतिक्रिया?
आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये आणि इथं प्रति पंढरपूर या ठिकाणी आपण पाहतोय. मी 3 दिवसापूर्वी पंढरपूरमध्ये देखील जाऊन आलो. प्रचंड असा उत्साह पांडुरंगाच्या भक्तांमध्ये आपण पाहतो आणि वारकरी संप्रदाय दरवर्षी आषाढी वारी काढतात आणि महाराष्ट्रातल्या विविध भागातून पंढरपुरात जाऊन आषाढी निमित्त पांडुरंगाचं,
नाही, बूम खाली कर जरा. अरे, साईड लावा ना.
माता रुक्माईचं दर्शन घेतात आणि खऱ्या अर्थाने
बस काय.
वारकरी पायी चालत जातात आणि तसंच इथंही आपण उत्साह पाहतोय पण प्रति पंढरपूरमध्ये. आणि आज आषाढी निमित्त लाखो या ठिकाणी पांडुरंगाचे भक्त दर्शनाला येतात आणि हे देखील एक 16व्या शतकातलं पुरातन प्राचीन हे देवस्थान आहे आणि संत तुकाराम महाराजांनी याची स्थापना केली आणि म्हणून खऱ्या अर्थाने याला देखील प्रति पंढरपूर म्हणून संबोधलं जातं. प्रति पंढरपूर म्हणून लोक इथं जे पंढरपूरला ज्यांना शक्य होत नाही ते इथं पांडुरंगाच्या दर्शनाला येतात आणि खऱ्या अर्थाने मी पांडुरंगाकडे सगळ्यांना आशीर्वाद आणि या राज्यातल्या बळीराजाला सुखी समृद्ध करावं, चांगला पाऊस होऊ दे, चांगली शेती होऊ दे आणि बळीराजाच्या आयुष्यात देखील सोन्याचे दिवस येऊ दे. बळीराजा शेतकरी आपला मायबाप आणि शेतकरी, वारकरी, लाडकी बहीण, लाडके भाऊ, सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे अशाच प्रकारची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
साहेब, आषाढी निमित्त
अरे रांगा चालू आहे ना, का ते बोलतात रांगा चालू आहे.
साहेब, साहेब, आषाढी निमित्त आषाढी एकादशी पासून हिंदुस्थानाची रीत जी आहे ती सुरुवात होते. आज नेमकं काय साकडं घातलं विठुरायाच्या चरणी?
मी सांगितलं ना, काय पांडुरंगाला सगळं माहीत असतं आणि त्याच्याकडे एवढंच साकडं आहे की बळीराजाला सुखी होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे चांगलं पीक येऊ दे, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ दे. आणि बळीराजाबरोबर वारकरी आहेत, आपले लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, हेच प्रार्थना आहे. सगळ्यांना खूप खूप आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या देवस्थानचं देखील, हे जे प्राचीन देवस्थान आहे, पुरातन देवस्थान आहे आणि याला शासनाकडून आपण 25 कोटी रुपये या ठिकाणी या मंदिराचा विकास आणि त्या परिसराचं सुशोभीकरण यासाठी आपण दिलेले आहेत आणि लवकरच त्याचा आराखडा तयार होऊन इथं देखील चांगल्या सोयीसुविधा भक्तांना मिळतील आणि त्यासाठी शासन देखील प्रत्येक आता पाहतोय आपण मंदिराचा पुनर् असू द्या, जीर्णोद्धार असू द्या, आपली मंदिरं, आपलं खरं म्हणजे एक प्राचीन संस्कृती आहे, तिचं जतन करणं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गडकोट किल्ले त्याचं जतन करणं, संवर्धन करणं हे शासनाने हाती घेतलेला आहे चांगला उपक्रम.
सर.
त्यामुळे.